सर्वच कार्यकर्ते करत होते. त्या प्रतिकृती प्रतिकृतीचं खऱ्या अर्थानं फळ आम्हाला भेटल्यासारखं आहे, कारण महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालेलं आहे. सत्यज्योत तरुण मंडळ हिंदू चौक कावळेआळी या आमच्या मंडळाने यावर्षी राजगड किल्ल्याची सुबक अशी प्रतिकृती साकारली. त्या प्रतिकृतीची मी थोडक्यात माहिती सांगतोय. राजगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यामध्ये स्थित असलेला हा एक किल्ला आहे. या किल्ल्याचं पूर्वी नाव मुरुमदेव, मुरुमदेव नावाचा डोंगर होता. त्या डोंगर ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी पाहिला त्यावेळेस शिवाजी महाराजांना तो खूप म्हणजे सगळ्या बाजूने चांगला वाटला की चारी बाजूने डोंगर होते, नद्या होत्या. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांनी ठरवलं की इथं किल्ला बांधायचा. मग किल्ला त्या त्यावेळी त्या किल्ल्याची बांधणी झाली. त्यानंतर त्या किल्ल्याचं नाव राजगड असं ठेवण्यात आलं. तर त्यानंतर किल्ल्यावर जाण्यासाठी मुख्य वाटा असं झालं. किल्ल्याची बांधणी, किल्ल्याची बांधणी झाल्यानंतर त्या मुख्य वाटा, मुख्य वाटा सांगायचं म्हटलं तर हे पाली गाव, दोन गाव आहेत. ही पालीची गुंजवणी, पाली गावाच्या समोरच दरवाजा पाहिलं तर या ठिकाणी दरवाजाच दिसत नाही, शत्रूला फक्त बुरुज दिसतो. दरवाजा कुठे हे समजण्यासाठी शत्रूला बराच काळ जातो. तर ते त्या शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन असा होता की शत्रूला समजलंच नाही पाहिजे की दरवाजा कुठे आहे. मग दरवाजा असा होता की इकडून अशी वाट गेली होती, त्या वाटेनं असं फिरून उलट परत माघारी यायचा आणि मग इथून वर जाण्यासाठी मार्ग होता. इथून वर आलं की हा दरवाजा क्रमांक एक, पाली दरवाजा क्रमांक एक आणि पाली दरवाजा क्रमांक दोन, अशी हा ही एक महत्वाची वाट. आणि दुसरी महत्वाची वाट म्हणजे इकडून या साईडने ती म्हणजे गुंजवणी, गुंजवणी गाव. हे गुंजवणी गाव, या गुंजवणी गावासमोरच हा दरवाजा आहे, तो गुंजवणी दरवाजा. आणि इतर वाटा म्हणजे जवळपास दहा लपलेल्या वाटा या किल्ल्यामध्ये आहेत. त्याचा दृष्टिकोन म्हणजे वेगळा होता की ज्यावेळी शत्रू शत्रू किल्ल्यावर स्वार स्वारी करतो म्हणजे मावळ्यांना वाटतं, कळतं की आता आपल्या हातातून किल्ला गेलेला आहे, मग मावळ्यांचा प्राण वाचावा. आणि इतरही कारण आहेत, पण त्यातलं मुख्य कारण म्हणजे की तिथून आपल्याला जाता यावं. आणि ज्यावेळेस परत किल्ल्यावर आक्रमण करेल त्यावेळेस आपल्याला या वाटा माहीत असतात, त्यामुळे आपल्याला किल्ला चढून जाऊन त्या वाटांमधून आतमध्ये घुसून किल्ला किल्ला घेण्याचा, किल्ल्यावर ताबा घेण्याचा प्रयत्न मावळे करत असतात. मग ह्या झाल्या दोन वाटा, इतर दहा वाटा, अशा दहा वाटा आहेत. आणि ही चोर वाट एक महत्वाची आहे की ज्या चोर वाटेनं आपण रेलिंग आहे या ठिकाणी जाण्यासाठी वर, या चोर वाटेनं बऱ्याचदा आपण ट्रेकिंग ट्रेकर ट्रेकिंग करत असताना वर जातात. हे झाली वाटांचं. यानंतर आपण वर चढलो किल्ला की लागते ती पहिली पद्मावती माची. पद्मावती माचीवर बरेच ठिकाणी बरेचशी घरं म्हणा गेलं तर राजवाडे, सदर ह्या गोष्टी बऱ्याच होत्या. खालची सदर म्हणजे सांगायचं म्हणजे की शिवराज शिवाजी महाराजांची सदर मेन ती, आणि खालची जी सदर होती ती सदर म्हणजे इतर त्याला नाव आहे की काहीतरी नाव आहे त्या या सदरेचा जो मुख्य असतो त्याचा, तर तो मुख्य इथली सदर चालवत असतो आणि शिवाजी महाराज मेनवरची बाले किल्ल्यावरची सदर चालवत असतात. ज्यावेळेस न्यायनिवाडा करण्याची वेळ येते की एखादा किचकट न्यायनिवाडा असतो, त्याच वेळी शिवाजी महाराज खाली येऊन या सदरेचं काम पाहत होते. हा इथं राजवाडा आहे. या राजवाड्याबरोबरच इथं मंदिर आहे पद्मावती देवीचं. हा पद्मावती देवी मन पद्मावती तलाव, इथून वर आलं की हा पद्मावती तलाव पहिला लागतो. पद्मावती तलावाच्या शेजारीच पद्मावती देवीचं मंदिर आहे. त्याच्याच शेजारी हे महादेवाचं एक मंदिर आहे, रामेश्वराचं, सॉरी रामेश्वराचं मंदिर आहे. त्याचबरोबर त्याच्याच समोर महाराणी सईबाईंची समाधी आहे. त्या समाधीच्या समोरच दारूखाना म्हणजे दारू कोठार हे एक या ठिकाणी आहे. आणि त्याच्याच पुढे गेलं की बाले किल्ल्याच्या साईडला थोडंसं गेलं की राजवाड्याच्या शेजारीच सदर सदर ही या ठिकाणी भरत होती. आणि हे झाली पद्मावती माची. पद्मावती माची झाल्यानंतर या किल्ल्यावर मुख्य तीन माची आहेत. संजीवनी माची, ती सुवेळा माची आणि ही पद्मावती माची. आणि चौथा भाग म्हणजे किल्ल्या चौथा भाग म्हणजे किल्ल्याचा बाले किल्ला. ही झाली पद्मावती माची. यानंतर आपण वळूया सुवेळा माचीकडे. सुवेळा माचीचं नाव सुवेळा माचीचं नाव असं पडलं की सु म्हणजे चांगला आणि वेळ वेळ चांगली वेळ, की ज्यावेळेस किल्ल्याचं बांधणी करण्याचं काम होतं त्यावेळेस सगळ्यात पहिली बांधणी केली या माचीची. मग त्यावेळेस महाराजांनी सुबक वेळ म्हणजे चांगली वेळ पाहिली आणि त्या वेळेवर ही ह्या माचीची बांधणी केली. मग या माचीची बांधणी केली तर तिचं नाव सुवेळा माची ठेवलं. त्या सुवेळा माचीवर इकडून सुरुवात केली तर पहिला लागतो तो चिलखती बुरुज. चिलखती बुरुज हा गोल आकाराने आहे आणि त्याच्यामधून आतमधून वर जाण्यासाठी वाट आहे. त्याचबरोबर त्या चिलखती बुरुजाच्या समोरच एक हत्ती प्रस्तर आहे. हत्ती प्रस्तर म्हणजे समोरनं पाहिलं जर या सुवेळा माचीच्या टोकावरून जर या किल्ल्याकडे पाहिलं, बाले किल्ल्याकडे, तर ही हत्तीच्या आकाराची एक दगड बांधलाय. निसर्गाचा बांधलेला दगड येतो, हत्तीच्या आकाराचा दगड दिसतो आणि त्याच्याच वर हा बुरुज दिसतो. म्हणजे एक अंबारी स्वरूपाचा आकार या ठिकाणी आलेला आहे. अतिशय सुबक कलाकृती या ठिकाणी पाहायला भेटते. त्याच्याच पुढे गेलं तर ही सुवेळा माचीची शेवट आणि या साईडला इथपर्यंत डबलची तटबंदी आहे. डबलची तटबंदी म्हणजे काय, तर एक तटबंदी बाहेर असते आणि एक तटबंदी आतमध्ये असते, त्याच्यामध्ये गॅप असतो. तर पूर्वी कसं व्हायचं की तोफांचा भरमा भरमाट भरभरून मारा किल्ल्यावर केला जायचा आणि तटबंदी फोडली जायची. तटबंदी फोडून आतमधल्या किल्ल्याचं नुकसान केलं जात होतं. मग ज्यावेळेस ही बाहेरची तटबंदी फुटली जात होती त्यानंतर शत्रूला असं वाटत होतं की आता हा किल्ला संपला, परंतु या तटबंदी फुटल्यानंतर त्याची आतमधली ही तटबंदी त्याचं संरक्षण करत असते. यानंतर या माचीवरून वरती गेलो तर आपल्याला पाहायला भेटतं डुबा.
हा जो डुबा आहे याचं खूप महत्वपूर्ण कार्य कार्य आहे. या डुब्याचं कार्य म्हणजे असं की या डुब्यावर जर वर जाऊन थांबलं म्हणजे एक दोन तीन माणसं जर या किल्ल्यावर, मावळे जर या किल्ल्यावर थांबले, डुब्यावर थांबले तर त्यांना इथून थेट ही माची, सुवेळा माची देखील दिसत होती, तिथून ती माची संजीवनी माची देखील दिसत होती आणि इथून पद्मावती माची आणि बाले किल्ला या सगळ्या गोष्टी या डुब्यावरून दिसत होत्या. त्यामुळे याचं एक महत्वाचं कार्य या डुब्याचं देखील या किल्ल्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर किल्ल्याच्या समोरच हा देखील एक बुरुज आहे आणि या बुरुजाच्या तिथं त्या ठिकाणी जे किल्ल्याचे आपले शिवाजी महाराजांचे हे होते, मावळे होते, की जे महत्वपूर्ण मावळे होते, की ज्यांचं किल्ल्याचं संरक्षणाचं काम होतं, त्यांच्या या ठिकाणी घरं होती, म्हणजे त्यांना राहण्यासाठी ठिकाणं होती. त्याचबरोबर ही चोरवाट देखील या बुरुजाच्या शेजारी चिलखती बुरुजाच्या शेजारून गेलेली होती. चोरवाट म्हणजे या ठिकाणी या बुरुजावर येण्याची ही वाट. बुरुजातून शत्रूला असं कळतच नव्हतं की या किल्ल्यावर जाण्याचे मार्ग कुठून आहे, त्यामुळे ही चोरवाट इथून काढली होती इकडे जाण्यासाठी. त्याचबरोबर इकडे आलो तरी संजीवनी माची, ही संजीवनी माची पाहत असताना इथून वरून आलो तर हा पहिला बुरुज लागतो, हा दुसरा बुरुज आणि हा तिसरा बुरुज, म्हणजे असं जवळपास तीन बुरुजाचे टप्पे या ठिकाणी आहेत. शत्रूने या बुरुजावर कब्जा केला तर हा बुरुज संरक्षण करत होता, याच्यावर कब्जा केला तर हा बुरुज संरक्षण करत होता. असे तीन टप्पे या ठिकाणी आहेत. आणि त्याचबरोबर इथं देखील आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजे दुहेरी तटबंदी. ही एक तटबंदी आणि आतमधली एक तटबंदी, हिचं देखील काम सेमच होतं की ही फुटल्यानंतर ही तटबंदी संरक्षण करत होती किल्ल्याचं. हे झाले सर्व बाजू. आता राहिला बाले किल्ला. तर बाले किल्ल्याची हाईट सर्वसाधारणतः जमीन समुद्र सपाटीपासून तेराशे शहात्तर मीटर उंच, म्हणजे बऱ्यापैकी हा किल्ला खूप उंच आहे. एवढी हाईट या बाले किल्ल्याची आहे. बाले किल्ल्यावर पाहायला गेलं तर ही सदर जी मेन सदर म्हणावी लागेल, शिवाजी महाराज ह्या सदरेवरून कित्येकदा शिवाजी महाराजांना न्यायनिवाडा केला असावा. त्याचबरोबर त्या ठिकाणी राजवाडा आहे, तो राजवाडा त्याचे अवशेष आता मिटलेले आहेत, परंतु आपण सोबत असे कलाकृती तयार करून राजवाड्याची देखील दाखवला गेलाय. त्याचबरोबर त्या ठिकाणी एक बाजारपेठ देखील होती. बाजारपेठ सोबतच एक ब्रह्मश्री मंदिर, जे की किल्ल्यावर आपण बाले किल्ल्यावर वर गेलो की त्या चंद्र अर्धचंद्र तलाव आहे, अर्धचंद्र तलावा शेजारीच एक ब्रह्मश्री मंदिर आहे. आणि त्याबरोबरच हा महादरवाजा, बाले किल्ल्याचा महादरवाजा, इथून वर चढले की ही जननी मातेचं मंदिर लागतं. छोटंसं मंदिर आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे जननी मातेचं. तिथून वर गेल्यानंतर मग तो अर्धचंद्र तलाव, ब्रह्मश्री मंदिर, बाजारपेठ आणि राजवाडा आणि सदर अशा या वास्तू आहेत. त्याचबरोबर हे तीन बुरुज, तीन साईडला तीन बुरुज या बालेकिल्ल्याला आहेत, जे की प्रत्येक माचीचं नियंत्रण ठेवण्याचं काम हे तीन बुरुज करत होते. प्रत्येक बुरुजावरून प्रत्येक माचीवर लक्ष ठेवलं जात होतं. हा एक बुरुज तो आणि इथे एक बुरुज आहे, असे तीन बुरुज बालेकिल्ल्याला आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की हा किल्ला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी. ज्यावेळी शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करत होते त्यावेळेस शिवाजी स्वराज्यामध्ये दोन तीन किल्ले असे बरेचसे किल्ले वाढत चालले होते. मग त्यामध्ये रोहिडा असेल, तोरणा असेल, राजगड असेल, असे किल्ल्यांची वाढत चालले होते. मग त्यावेळी शिवाजी महाराजांना गरज होती ती म्हणजे राजधानीची. मग शिवाजी महाराजांच्या नजरेत हा मुरुम देवाचा डोंगर आला. त्यानंतर त्यांनी त्या मुरुम देवाच्या डोंगराला राजगडचं स्वरूप दिलं आणि त्या राजगडाला राजधानी बनवलं. राजधानी बनवायचं मुख्य कारण म्हणजे चारी बाजून पाहायला गेलं तर भर भरभरून डोंगर, कोणतीच वाट अशी सोपी अशी वाट नाही. खूप मोठमोठे डोंगर चारी बाजूला होते आणि त्याच्याच साईडला नद्या, म्हणजे कोणत्याही बाजूने जरी वर जायचं म्हटलं किल्ल्यावर, किल्ल्यावर जर हल्ला करायचं म्हटलं तर एक नदी किंवा एक डोंगर एवढं पार करून यावं लागत होतं. आणि त्याचबरोबर नंतर यानंतर या किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी वीस दश वीस वर्षाहून अधिक काळ या किल्ल्यावर घालवला. म्हणजे या किल्ल्यावर शिवाजी महाराज राहिलेले आहेत आणि वीस वर्ष या किल्ल्यावरून स्वराज्याचं स्वराज्य विस्ताराचं काम या ठिकाणी शिवाजी महाराजांनी पाहिलेलं आहे. आणि या किल्ल्यावर राजाराम महाराजांचा देखील जन्म झालेला आहे आणि सईबाईंची समाधी, अशा या तीन मोठ्या बाबी या किल्ल्यावर पाहायला भेटतात. आणि यानंतर किल्ल्याची राजधानी राजधानी बदलायचं कारण म्हणजे ज्यावेळेस स्वराज्याचा बराचसा विस्तार झाला त्यानंतर या ही हा किल्ला आकाराने थोडासा छोटाच होता, म्हणजे पुरेसा नव्हता. पुरेसा नसल्यामुळे या किल्ल्याची राजधानी बदलून रायगड किल्ल्याला राजधानी बनवावं लागलं शिवाजी महाराजांना. अशा पद्धतीने या किल्ल्याची माहिती सांगितली मी. धन्यवाद.
हिला काय पण बोलती, हिला काळी बोलती, हिच्या हिच्यापेक्षा तुझ्यापेक्षा ना तुझ्यापेक्षा दुसऱ्याला काळी.